सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये काल बुधवारच्या साप्ताहिक बाजारामध्ये भीषण दृश्य पाहायला मिळालंय. दर आठवड्याप्रमाणे संध्याकाळी साडेपाच ते सहा वाजता भाजीपाला, धान्य, मासळी आणि साहित्य खरेदीसाठी ग्राहकांची प्रचंड गर्दी झालेली होती. मात्र गौरी पटांगण म्हसोबा मंदिराजवळच्या बाजारपेठेमध्ये अचानक पळापळ सुरू झाली आणि विक्रेत्यांच्या डोळ्यादेखत त्यांचा माल वाघाडीच्या पुराच्या पाण्यात वाहून गेला. वाघाडीचा पाण्याचा लोंढा क्षणामध्ये बाजारपेठेत शिरला आणि तोंडाशी असलेला मासळी आणि भाजीपाला विक्रीसाठीचा माल गटांगळा खात वाहून गेला. यामध्ये दुचाक्याही अडकलेल्या होत्या. लाखोंचा माल डोळ्यांसमोर वाहून जाताना विक्रेत्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं. गोदेलगतच्या panchvati, आडगाव नाका, नांदूर नाका, जेल रोड या परिसरामध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळे वाघाडी कोपलेली होती. हवामान विभागानं केवळ पंधरा मिनिटांचा पाऊस दाखवला असला तरी नागरिकांच्या मते प्रत्यक्षात दीड ते दोन तास मुसळधार पाऊस झाला आणि त्याचा फटका बाजारपेठेला बसला. मासळी बाजारातील तब्बल तीन लाख रुपयांचा माल पाण्यात वाहून गेलाय. नवरात्रोत्सवासाठी आणलेल्या टिपऱ्या, टपऱ्या आणि साहित्यांचा अंदाजे दहा लाखांचा तोटा झाल्याची विक्रेत्यांची व्यथा आहे. शिवदास भोई यांच्यासारख्या अनेक विक्रेत्यांनी तीस वर्षांपासून उभारलेल्या टपऱ्याही क्षणामध्ये गोदेकाठच्या पाण्यात नाहीशा झाल्या. संध्याकाळपासून जवळपास तीन तास वाघाडीचा पूर सुरूच होता. मात्र महापालिका प्रशासन पूर्णपणे बेसावध असल्यानं कोणताही इशारा किंवा पूर्वसूचना न मिळाल्याचा नागरिकांनी आरोप केलाय. बुधवारचा बाजार हा नाशिककरांसाठी रोजचा व्यवहार असला तरी यावेळी तो वाघाडीच्या रौद्रपुरानं अक्षरशः गिळंकृत केलाय. संजय परमार, nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.